छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील शिल्लेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. कारण की या गावामध्ये राहणाऱ्या एका पंचावन्न वर्षीय पुरुषानं एका सोळा वर्षाच्या तरुणीबरोबर म्हणजे सोळा वर्षाच्या पोरीबरोबर लग्न केलेलं आहे. हे लग्न आता त्या पोरीच्या आईवडिलांनी आणि नातेवाईकांनी त्या पंचावन्न वर्षीय पुरुषाबरोबर लावून दिलेलं आहे. बघा, एकीकडं जग हे चंद्रावर चाललंय, इथं मुलींना मोठ्या प्रमाणात शिकू दिलं जातंय. आजकाल मुली मोठ्या मोठ्या नोकरीला लागत आहेत आणि इकडं या गावामध्ये एका सोळा वर्षाच्या पोरीचं लग्न पंचावन्न वर्षीय पुरुषाबरोबर लावून दिल्यामुळं सगळीकडं मोठ्या प्रमाणात खळबळ उडाली आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील शिल्लेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि लासूर स्टेशन परिसरामध्ये राहणारा एक पंचावन्न वर्षीय पुरुष आहे आणि त्या पुरुषाचं लग्न वैजापूर तालुक्यातील पालखेडा गावामधल्या एका सोळा वर्षीय मुलीबरोबर लावून दिलेलं आहे. आणि हे लग्न त्या मुलीच्या आईवडिलांनी, तिच्या नातेवाईकांनी, या ठिकाणी एक भटजी होता, या सगळ्यांनी मिळून त्या पंचावन्न वर्षीय पुरुषाबरोबर लावून दिलेला आहे. बघा, आता सोळा वर्षाची पोरगी आहे, पंचावन्न वर्षाचा नवरदेव आहे, याच्यामध्ये काही ताळमेळ आहे का? एकीकडं दुनिया कुठल्या कुठं चालली आहे आणि आता लोक कशा पद्धतीनं विचार करतायत. आता ती जी पोरगी आहे त्या मुलीचं वय अठरा वर्षापेक्षा कमी आहे, तिला स्वतःचा निर्णय घेण्याचा अधिकार नाही, एक तर तिला काही समजत नाही, ती अल्पवयीन आहे. आता तिला काही समजत नसल्यामुळं तिचे जे घरचे आहेत यांना तरी कळायला पाहिजे होतं, पोरीचा तरी विचार करायला पाहिजे होता. बरं, घरच्यांनी केलं, पण तो जो म्हातारा पंचावन्न वर्षीय पुरुष आहे त्याला तरी कळायला पाहिजे होतं, त्याला तरी काहीतरी अक्कल असायला पाहिजे होती. पण मात्र तरीसुद्धा त्यांना कोणत्याही गोष्टीचा विचार न करता त्या मुलीबरोबर लग्न केलं आणि लग्न केल्यानंतर तो त्या पोरीला घेऊन घरीसुद्धा घेऊन गेला. बघता बघता या संपूर्ण प्रकरणाची चर्चा आजूबाजूला सुरू झाली. पण आपल्याला काय करायचं जाऊ द्या, आपल्याला काय करायचं जाऊ द्या म्हणून लोकांनी त्याची वाच्यता कुठं केली नाही. पण मात्र जशी ही बातमी त्या ठिकाणच्या ग्रामपंचायत अधिकाऱ्याला समजली, त्या अधिकाऱ्यानं तात्काळ जवळचं शिल्लेगावचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. आणि प्रकार सांगितल्यानंतर पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि दखल घेतल्यानंतर तो जो आरोपी नवरदेव आहे ती जी नवरीची आईवडील आहेत, तिचे जे नातेवाईक आहेत आणि लग्न लावून देणारा जो भटजी आहे, या सगळ्यांच्या विरोधात पोलिसांनी कारवाई केली आहे आणि त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार असल्याचं देखील सांगितलेलं आहे. आता या सगळ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेलाच आहे आणि पोलीस योग्य ते तपास करत आहेत. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत आणि लोक काय करतायत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यामध्ये नेमका मोठा गुन्हेगार कोण आहे हे तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.